नमस्कार मित्रांनो, आज आपण कॉलेज रोडला आलो आहोत. मला वाटतं येवलेकर मळ्याच्या पुढचा भाग म्हणजे बिग बाजार. इकडे बिग बाजारच येईल ना आता हा. आज माझ्या बरोबर आहे धनश्री आणि रागिनी. वाव. तर नाशिकचा हा खूप गजबजलेला आणि खूप म्हणजे श्रीमंत एरिया असं म्हणायला काही हरकत नाही मित्रांनो, बरोबर का नाही धनश्री? खूप मोठे मोठे लोक राहतात आणि इकडं फ्लॅट वगैरे यांना भाडे तोडे खूप जास्त असतात. घरांच्या किमती वगैरे खूप म्हणजे कोटीच्याच घरात एवढी महागाई आहे इकडे. इकडे रस्त्याला गर्दी सुद्धा खूप असतात आणि लोक बघा असे गाड्या लावून शॉपिंगला वगैरे जातात. तसं पाहायला गेलं तर इकडं शॉप पार्किंगसाठी वेगळी सुविधा करायला पाहिजे, पण सुविधा नाही आहे वेगळी, त्यामुळे रस्त्यातच गाड्या उभ्या राहतात आणि रस्त्यात गाड्या उभ्या राहिल्यानंतर आणि सच ट्रॉफिक जाम होते.
जांभूळ नाही येत, जांभूळ नाही येत.
काय इकडं जांभूळ नाही, जांभळाचा सीझन आता जवळजवळ संपत आला, जांभळं नाही मिळत. इकडे जर शिबेसला गेलं तर शिबेसला येतात विकायला, म्हणजे इकडं त्र्यंबकेश्वर साईडचे लोक येतात जांभळं घेऊन विकायला. तुला खायचे आहे का जांभळं रागिनी? का ग जांभळं खायचे तुला?
हा हा
अच्छा, रात्री एक आजीनं दिले होते ना तुला जांभळं?
हा,
मग
तुम्हाला पण दे होत.
हो, हे लीलावती हॉस्पिटल बघा. आणि हे काय
हो,
कपड्यांचे दुकान आहे. इथं ते जयराम आहे वाटतं ना, स्वीट भांडार. हा पुढे ते खूप फेमस आहे इथं ते जयराम स्वीट भांडार.
ती नाही का पत्रिका द्यायला आली होती.
हा हा हा
ती इथं कामाला आहे वर.
पुढं इथं काय आहे वरती?
हा, तिथं क्लिनिक आहे.
अच्छा.
पहिले तिची बहीण करायची, आता ती लागली.
हा, म्हणजे ती पत्रिका द्यायला आली होती ती.
हा.
अच्छा, ती तुझ्या वर्गात आहे ना?
हम्म.
तरी कामाला जाते.
मग तिला जवळ आहे.
हे काय?
नायका.
हा हा आला येवलेकर मळ्याचा स्टॉप. इकडे बघा कुत्रे सुद्धा कसे रस्ता क्रॉस करतात. म्हणजे माणसापेक्षा कुत्रे किती सुजाण असतात. ते बघा चाललं कुत्र. <laughs> काय म्हणती रागिनी?
हे आलं बघा बिग बाजार.
हा, हे बिग बाजार आलं. आणि इकडं काय आहे?
पंचम कलेक्शन.
साडी सेंटर आहे. हे बिग बाजार आहे मित्रांनो. नाशिक मधलं पहिलं मार्केट सेंटर म्हणजे हे बिग बाजार झालं होतं.
इथं मूवी पण दाखवता.
हा, इथे सिनेमा हॉल आहे. आधुनिक पद्धतीचं थिएटर इथेच झालेलं आहे. नाशिकमध्ये पहिलं थिएटर म्हणजे आधुनिक पद्धतीचं बरं का, हेच थिएटर झालेलं आहे. जिथे अंडर म्हणजे आतमध्येच two wheeler four wheeler parking आहे.
त्याच्यामध्ये कॅफे पण बनवलेला आहे.
हो, तर बाय मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.